नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा येथील चन्नम्मा सर्कलमधील नवनाथ ज्वेलर्स हे सोन्या चांदीचे दागिने विक्रीचे दुकान काल बुधवारी मध्यरात्री सुमारे 12 ते 3च्या दरम्यान कटरने शटरचे लॉक तोडून आतील दागिने लंपास केले. नवनाथ ज्वेलर्स अशा नावाच्या दुकानाचे मालक विनायक विजयकुमार माळी, राहणार हुपरी यांनी रितसर सदलगा पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. DSP Gopalkrishna Gaudar, CPI Vishwanath Chougala यांच्या मार्गदर्शनाखाली सदलगा PSI Shivakumar Biradar आणि पोलीस सहकारी संतोष बडोदे यांनी तक्रार दाखल करून घटनास्थळी श्वानपथक आणि ठसे तज्ज्ञांना बोलावून घटनास्थळी प्रत्यक्ष चौकशी करून पुढील तपास करत आहेत. नवनाथ ज्वेलर्सच्या माळींनी तक्रारीत 9 किलो चांदीच्या दागिन्यांची किंमत अंदाजे 8 लाख रुपये आणि रोख 16,000 चोरट्यांनी लांबवले असल्याचे कळवले. सोन्याचे दागिने असलेल्या कपाळाला डिजिटल लॉक असून सेन्सर असल्याने चोरट्यांना ते फोडता आले नाही, त्यामुळे सोन्याचे दागिने वाचले. चन्नम्मा सर्कल ते महालिंगस्वामी शाळा दरम्यानचे रस्त्यावरचे दीपस्तंभ रस्ता नूतनीकरणासाठी काढण्यात आले. तसेच चन्नम्मा सर्कलमधील हायमास्ट लॅम्पही गेल्या 2-3 दिवसांपासून बंद असल्याने या चोरी झालेल्या परिसरात अंधार असतो. काल अमावस्या देखील असल्याने अंधाराचा फायदा घेऊन चोरट्यांनी वेळ साधली. याचबरोबर चन्नम्मा सर्कलमध्ये असलेले नगरपालिकेचे CCTV देखील बंद अवस्थेत आहेत. खाजगी CCTVमधील चोरट्यांचे फुटेज रेकॉर्ड झाले आहे, ते पोलिसात जमा केलेले आहेत. पोलिसांकडून श्वानपथक बोलावून तपास करण्याचा प्रयत्न केला असता भागाची हॉस्पिटलपर्यंत श्वानाने माग काढला असल्याचे पोलिसांनी सांगितले. याच रात्री बुद्धविहार समोरील 2 दुचाकी काही चोरट्यांनी लांबवल्याची घटना आणि एक घरफोडीची घटना घडली. लॉक असलेल्या दुचाकीचे लॉक तोडलेले होते. दोन्ही दुचाकीपैकी एक बुद्धविहारच्या आवारात सोडली, दुसरी दुचाकी बोरगाव सर्कलच्या पुढे हुपरी रोडवर आढळून आली, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते मनोहर हेगरे यांनी दिली. शेती सिंचनासाठीचे मोटार पंप आणि केबल चोरी ही नित्याचीच बाब होऊन बसली आहे. पोलीस प्रशासनाने गांभीर्याने लक्ष पुरवणे गरजेचे आहे, असा सूर जनसामान्यांच्यात उमटत आहे. सदलगाहून प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.